तर आता आम्ही आलेलो आहे इथे बाहेर. हे बघा, वॉटरफॉलला निघालेलो आहे. वातावरण तर खूप छान झालं आहे. खूप मोठा वॉटरफॉल आहे, तर तिथं जाणार आहे. चला.
हॅलो, आता आम्ही आले वॉटर पार्कला.
आपल्या अजिबातच नाही भिजायचं. थांब एक मिनिट. वरती वरती करा असं थोडं. त्यांना उड्या मारून जायचं.
आता चाललेलो आहे वॉटरफॉलकडे. खूपच छान वातावरण झालेलं आहे. आता गाडी पार्किंगला लावली, आम्ही चालत चाललेलो आहे. बघा.
काय वाटतं तेच कळत नाहीये.
ना.
नाही, इथे नाही, इथे.
हे बघा व्ह्यू, खूपच छान व्ह्यू आहे.
दुरून होय.
आता हे मी वरती आहे, धबधब्याच्या वरती आलेलो आहे.
हे बघ, तिथं गेले दोघं पण नको आपल्याला तिथं.
त्यांना
ए नको ना, जाऊ दे.
हा.
बघितलं पाहिजे ना, इथं आलो धबधबा.
हा आहे धबधबा.
बरोबर आहे, बरोबर आहे. बाळा हो, तुला दाखवतो.
आम्ही एक्झॅक्ट वरती आहे धबधब्याच्या आणि खूपच छान व्ह्यू झालेला आहे इकडे.
पाणी दिसतंय. पाणी पडताना दिसतंय का?
ए भाऊ.
स्माइल.
आता आम्ही थांब. अरे थांब की.
मस्त व्ह्यू आहे.
अरे अगोदरच त्याच्या उभा राहा.
बघ कसं येऊन चिकटला, आता येत नाही तिच्याकडं.
हो, इकडचा व्ह्यू होतो का? इकडचा आहे साहेब. येतो की, येतोच व्ह्यू आला.
हे बघा, इथं व्ह्यू किती सुंदर आहे. सगळे फोटो काढायला जमले तिथे. खूपच छान व्ह्यू आणि खूपच छान वातावरण झालेलं आहे. मस्त वाटतं एकदम. आतमध्ये ये ना बाळा. खूप थंड पाणी आहे, खूप. असू दे ना, पुढे आल्यावर दोन
ये पुढे ये ना.
माझ्याकडे नाही मोबाईल, तुझ्याकडे दिलेले.
आहे तर पर्स मध्ये माझ्या.
शॉर्टसाठी काढ. असं कर. बाळा ये.
ही आपली पाणी बॉटल का?
पुढे ये, काय नाही, खोल नाही.
हा.
ए, ए, घाबरट जा. तो ते एकांची बघ कुठे गेले.
ये चल. ये चल. ये माझ्याकडे चल.
मोबाईलवर पाडला का? ए, थांब थांब थांब, घाबरू नको ग शाना त्याला. घाबरू नको. असू दे, असू दे, असू दे काय. चालू केलं का?
चालूच आहे व्हिडिओ. इकडे बघा ना सगळे. व्हिडिओच निघतय. ए, जा तिकडं. एकांश, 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 एकांश. अरे जा तिकडं तुम्ही दोघं पण. बरं, फोटोच काढायला लागली, व्हिडिओ चालू आहे. अरे मच्छ. त्यांना.
डुबकी.
ते काका बघ ना, व्हिडिओ काढते. जा. जा ना तू तिकडं.
दुसरा ह्याच्यात. मस्त येत होती मजा. हे माझं आहे, तू दुसरं जा ना. तिथे कसं करते, पाय टेकतोय. चल, तुझी बारी झाली, माझी बारी आहे. बस कुठं बसू? तू पण बस. ये. बस. दली दोला. इकडे ये. तुला खेळायचं तर खेळ. कोण आहे तर नाही तर. नाही बाबा.
ये लवकर, लवकर ये इथं. चला बाय चकुलू, असं गोल कर. बाय.
येते मम्मा.
मी तुझ्या मागच बसते बघ. मी पडून जाईन तुझ्या मागे.
विहान मुलांचं खेळायचं चालू आहे इकडे.
कुठं जायचं कुठं जायचंय?
हे बघा नाईट व्ह्यू,
मुंबई.
खूपच छान आणि शांत वाटतं इकडे.
हा, हा, चल मी तर आता लेफ्ट गेलं लागत. आता पुणे आले, मुंबईला जायचं मला. मुंबई आता राईट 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 राईट.
हे बघा गेम्स पण आहेत, आम्ही गेम्स खेळतोय, तुम्हाला दाखवते मी. सगळ्या गेम्स आहेत तिथं, खूप छान आहे. अशा गेम्स आहेत तिथं. फुटबॉल.
मी पण खेळतो. आता मी पण खेळतो. मी थोडा मोबाईल.
इकडे पण आहे, कॅरम वगैरे आहे. हे बघा बेबीचं काय चालू आहे. असं काही गेम्स आहेत तिथे.
अरे तू माझ्या कॉलमध्ये करतेस. गोल करते.
आता माझी बारी, ठीक आहे?
200 रुपये होते त्याला. खाली स्ट्राईक.
आम्हाला येतंय मारायला.
तर आता आम्ही गेम्स वगैरे खेळून झालेलो आहे आणि आता जेवायला बसलेलो आहे. तर दाखवते आज जेवणात संध्याकाळच्या काय काय मेनू आहे ते. तर आत्ता जेवणामध्ये आहे खीर आहे शेवयाची, इकडे पनीरची भाजी, हा बटाटा, चपाती, सलाड आणि पापड आहे. आणि आता सगळे इथं जेवायला बसलेत, सगळ्यांना भूक लागली आहे. तर चला आता आम्ही पटपट जेवण करून घेतो आणि बोलतो.